मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला पाडला किंवा त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं बघा इनसाइड स्टोरी. तारीख होती सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि वेळ होती दुपारी एक वाजून चाळीस मिनिटाची. अवघ्या आठ महिन्यापूर्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला होता. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मालवण येथील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आला होता. दिनांक चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मोठ्या थाटामध्ये या पुतळ्याचं अनावरण प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या हस्ते करण्यात आलं होतं. पण अवघ्या आठ महिन्यात हा पुतळा कोसळला म्हणून राज्यात मोठ्या प्रमाणावर राजकारण तापलेलं असल्याचं पाहायला मिळत आहे. सत्ताधारी आणि विरोधक दोन्ही बाजूने टीका टिप्पणी करण्यात व्यस्त आहेत. पण हा पुतळा पडला की पाडला की अजून भलतंच काही असे अनेक प्रश्न या निमित्ताने आता उपस्थित होत आहेत. तेच आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणार घेणार आहोत. नमस्कार, मी प्रफुल्ल आणि तुम्ही पाहताय Ritam Marathi न्यूज. खरं तर हा पुतळा तयार करताना नेमका कुठला धातू वापरण्यात आला होता याविषयीच आता शंका उपस्थित झाली आहे. मुळात तो धातू ब्रॉन्झ की पितळ की अजून दुसरंच काही घटक आहे याविषयी उलटसुलट शंका उपस्थित केल्या जात आहेत. या पुतळ्याचा शिल्पकार आपटे सध्या फरार आहे, तर चेतन पाटील हा पोलिसांच्या ताब्यात आहे. एकूणात तब्बल पस्तीस फुटाचा आणि प्रचंड वजनाचा हा पुतळा एवढ्या विक्रमी कालावधीत तयार कसा केला गेला याविषयी देखील अनेक शिल्पतज्ञ लोकांनी शंका उपस्थित केली आहे. हा झाला तांत्रिक भाग. पण या निमित्ताने राज्यातील राजकारण मोठ्या प्रमाणावर तापलेलं सध्या पाहायला मिळतंय, त्याचाच आपण आता आढावा घेऊया. सर्वप्रथम या प्रकरणात स्थानिक राजकीय नेत्यांनी उडी घेतली. त्यात वैभव नाईक आणि नारायण राणे हे आघाडीवर होते. पण दोन्ही नेत्यांच्या समर्थकांकडून घातला गेलेला धुडगूस पाहता या प्रकरणात राज्यातील बड्या नेत्यांनी उडी घेतली. त्यात सर्वप्रथम आले दीपक केसरकर. नवीन भव्य पुतळा उभा राहावा हीच नियतीची इच्छा असावी, तसेच वाईटातून काहीतरी चांगलं घडावं अशी महाराजांची इच्छा असावी असं वादग्रस्त विधान केसरकरांनी केलं. परिणामी बाजू सावरायला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना यावं लागलं. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं श्रद्धास्थान आहे, त्यांच्या बाबतीत आम्ही राजकारण करणार नाही आणि अजिबात करू देणार नाही असं ते म्हणाले. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील त्याच मुद्द्यावर भाष्य केलं आणि ही घटना अतिशय दुःखद आहे, त्यावर राजकारण करू नका अशी सामोपचाराची भूमिका त्यांनी घेतली. या प्रकरणात सगळ्यात समजूतदार भूमिका घेतली ती दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी. त्यांनी सरळ माध्यमांच्या समोर येत जनतेची माफी मागितली. पण तरीही या प्रकरणाची धग शांत होत नाही हे लक्षात आल्यावर प्रधानमंत्री मोदींनी देखील जनतेची माफी मागितली. या सगळ्या प्रकरणात ट्विस्ट आणला तो वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकर यांनी. ते म्हणाले की आतापर्यंत मी मातीचे, प्लास्टिकचे आणि प्लास्टर ऑफ पॅरिसच्या अनेक पुतळ्यांचं उद्घाटन केलंय, पण त्यापैकी एकही पुतळा आजतागायत पडला नाही. नेमका हाच पुतळा अचानक कसा पडला असा प्रश्न मला उपस्थित होतोय. तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे म्हणाले की पुतळा पडला हे दुर्दैवी आहे, पण आपण प्रतिकांच्या राजकारणात अडकायला नको, त्यामुळे हे राजकारण आता संपवा. एकंदरीत पुतळा पाडून राज्याच्या राजकारणात मोठा गजहब करायचा प्रयत्न होता का असा देखील एक प्रश्न आता या निमित्ताने उपस्थित होतो आहे. कारण औरंगाबाद येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते माजी खासदार चंद्रकांत खैरे म्हणाले की हा पुतळा पडल्यानंतर राज्यात दंगली व्हायला पाहिजे होत्या. यावरून राज्यात विरोधकांना काहीतरी भयानक अपेक्षित होतं का असा देखील प्रश्न उपस्थित होतोय. कारण काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सर्वेसर्वा शरद पवार म्हणाले होते की देशात बांगलादेश सारखी अराजक परिस्थिती निर्माण होऊ शकते, त्यामुळे पुतळा पडणं हा त्याच कटाचा भाग होता का अशी देखील शंका आता उपस्थित व्हायला लागली आहे. यावरूनच एकंदरीत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणं हे दिसतं तेवढं सोपं प्रकरण नाही, म्हणून प्रश्न निर्माण होतो, हा पुतळा पडला पाडला की अजून भलतंच काही. ताज्या अपडेटसाठी पाहत रहा Ritam Marathi.